स्वरिना विकास नागरे ज्या मुलीला लग्नानंतर भाजी येत नाही त्या मुलीला मी आज बाई शिकणार आहे जर आपण हे तांदूळ लावाजे आहे म्हणजे बाबांना खूप आवडते त्याच्यामुळे मी आज बनवणार आहे तर पहिला आपण हिला वॉश करून घेत बघा आपण वॉश करून घेत आहे ही भाजी आता आपण कट करूया तसेच आपण मिरची लसूण व मीठ घेतलेला भाजीसाठी कांदा त्याच्यासाठी मी लोखंडाची कढई घेतलेली आहे आता आपण त्यात तेल गोतून घेतलेले आहे आता जिरे टाकू टाकून आपण आता चांगलं परतून घेऊया पण आता लोकांना खलबत्ता घेणार आहे त्याच्यापासून आयर मिळते असे आमच्या स्वाती ठिकाणी सांगितलेलं आहे आता मिरच्या वगैरे कुठूया आता आपण मिरच्या लसूण व मीठ घेतलेलं कुटूया ओबड दोबड आपण कुटलेली मिरची आता कढईत टाकूया चांगल्या हलवून त्याच्यामध्ये आता आपण भाजी टाकणार आहोत भाजी फुल आहे त्याच्यामुळे आपण ह्याच्यावर थोड्या वेळ झाकून ठेवूया तुम्ही बघू शकता आता ही खाली बसलेली आहे त्याच्यामुळे आपण हलवू शकतो चांगली हलवून घ्या मंद गॅसवर आपण ही भाजी ठेवलेली आहे त्याला पंधरा ते, ते वीस मिनिट आपण झाकून ठेवूया आणि ह्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं उघडून बघितल्यावर आपल्याला दिसते की किती भाजीला पाणी सुटलेलं आहे बघू शकता आपल्याला ह्याला एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही ही भाजी आज पाण्यात आता शिजणार आहे आपण याच्यावर आता जपत भाजी आपली आता शिजत आहे तोपर्यंत आपण चपाती करूया तर आपण एक गोळा घेतलेला आहे त्याला मऊ करूया हा पिठ्ठा आपण बुडून घेऊया आणि लाटूया थोडं थोडं आपण लाटून घेऊया तेल लावून देऊया गोल बनवून घेतलेला आहे त्याला आपण लाटलेली आहे आता याला आपण तव्यावर टाकणार आहे चूया पद्धतीने माझी चपाती आता भाजून आलेली आहे मला आवडली का आत्ता मी गॅस बंद केलेला आहे तुम्ही बघू शकता किती भारी भाजी शिजलेली आहे मी तुम्हाला ताटात काढून दाखवते तर आपण पहिलं आपण खाऊन पाहूया कशी झाली आहे चांगली झाली वाव खूप टेस्टी झालेली आहे तुम्ही ही नक्की ट्राय करा